नवापुरात भाजप कार्यालयात भाजप स्थापना दिन साजरा शहरात बस स्थानक समोरील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात भाजप स्थापना दिन जल्लोषात साजरा करण्यात आला या प्रसंगी दिवसभरात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते प्रत्येक बूथ व कार्यकर्त्यांच्या घरी कमळाचे चिन्ह असलेला झेंडा फडकवण्यात आला त्यासोबतच सर्व नवीन तसेच जुने कार्यकर्ते पदाधिकारी यांनी तालुका कार्यालय नवापूर येथे पक्षाचा झेंडा केले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी आली दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी राज्यभरात ऑनलाईन पद्धतीने सुरू असलेला व्यापक कार्यक्रम नवापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात प्रोजेक्टरद्वारे मोठ्या पडद्यावर लाईव्ह प्रदर्शन करण्यात आले या प्रसंगी भारत मातेचे पूजन स्वर्गवासी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आठवण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली त्यांच्या कार्याला उजाळा दिवसभर सुरू असलेल्या अत्यंत जल्लोषपूर्ण कार्यक्रमाला सदस्यता नोंदणी संयोजक सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सरचिटणीस एजाज शेख जिल्हा महामंत्री संदीप अग्रवाल शहर अध्यक्ष दिनेश चौधरी कुश गावित दिलीप वडवी अजय कोकणी सत्यपाल वसावे रमेश गावित शहर सरचिटणीस अजय गावित पवन दांडवेकर जगदीश जयस्वाल घनश्याम परमार जयंतीलाल अग्रवाल जाकीर पठाण राहुल वसावे सोमू गावित कांतीलाल गावित रामचंद्र मिस्त्री सुनील वसावे हरीश पाडवी जोहूर खान पठाण चेतन वाघ शिवाजी गावित अमरसिंग गावित कांतीलाल गावित अर्जुन गावित यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यालयात यावेळी उपस्थित होते प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार नजरबाज न्यूज नवापूर